आई आली.
हे पाहू शकता तुम्ही, आता आम्ही सोडलेली आहे बुलडोझरला.
घे ना भाऊ, घे ना.
हा पाहू शकता इथं घसरतोय गेंड्या, गेंड्या बोलतोय बुलडोझर. तिकडे आजी घाबरल्या.
त्याला आलं येत नाही त्याला. त्याला आवाज दे, आवाज दे.
बुलडोझर
तू घे, जोरात घे, लाव जोर, शाबास घे.
हा, तिकडं तिकडं मालक. ह्याचा मोबाईल बरोबर नाही, आधीच्या ह्याच्यात काढली पाहिजे.
दगडी आता.
काता फुल देता. तुम्हाला वाट लावल तो मला वाट करून.
खाली दगडी आहे, शिंगाला फटका लागला तर वाट लागेल.
काता असेल काता.
लागेल डोळ्याला.
अरे लालाने एकदम डेंजर नाटक केला नाही. आम्ही दोघं सोडताव ना, पहिले लोलत मातीतला पूर्ण आणि महाराजाचा विचारायला.
अरे बाबा असं लोल लोलतो डायरेक्ट उडी मारून माराय येतो.
आणि मालक बघा काय करतोय तिथं, मशीनचा वास घेऊ दे त्याला.
वास घेतोय म्हशीचा.
तो का येतोय बघा कसा आता, तो बघा येईल कसा तो. तो बघा मालकाला पण मारा येतोय बघा, तो केवढा तेजीत आहे तो रेडा.
याला तिकडं काय झालं? कधी गेले चावलं त्या
आणि मगर होती इथे ती
पाटील आली इस्त्रीवाल्यांच्या पोरा कुरडकर आहेत ना, त्याचा संदेश वेल्डिंग वाला माझा चुलत
दोन वेल्डिंग वालं
बाबा अविनायचा बाप्पा
हो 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 हो.
बाबा वारले कधी.
ते ढोरं येऊ इकडं, नाही तर त्या ढोरांच्यात गेला तर आपलं धरणार नाही.
ती पण इकडेच येत आहेत. हा फिर
मग ते त्यांना येऊ दे हो इकडं, नाही तर आपल्या परत त्या ढोरांच्यात गेला तर कुठला तर बारीक ढोर
सावध राहायला लागल, मारायला जाईल त्यांना. बघितलंस ना मगाशी पण कसा आला.
हा मारायला जाईल त्यांना, म्हणून बोलतोय हो, त्यांना येऊ दे इकडे वर चढून.
मान.
झूम कशाला करतेस, येणारच आहे जवळ.
मित्रांनो बर्थडे बॉय आलेला आहे आता, बर्थडे बॉय हा बघा, बर्थडे बॉय कसा दिसतोय
त्याला बघितला नाही अजून. आलेत ना टॉप मध्ये आलेत ना.
तो टॉप मध्ये बघतोय बघ यांच्याकडे.
बघ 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 तिथं बघ.
त्याला इकडनं वर करून देतो, इथे घसरून दे. असाच पंख मारून हे. ए, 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 ए.
डायरेक्ट इकडं आणली असती ना घसरायला.
म्हणजे कसं जरा घ्यायचं.
हलत नाही रे पॉवरफुल.